तर इथे गाडी येईपर्यंत बराच लेट झालेला, ऑटोही नव्हती, तर आम्ही ऑटोची वाट बघत होतो. ह्यांची मस्ती चाललेली.
डमडमची. तोपर्यंत हे लोक बघा कसं टाइमपास करतायत दोघं. मी काय करताय तुम्ही लोक? असं खेळतात का? कसं असं? गावी हाच प्रॉब्लेम आहे ऑटोचा.
फायनली अर्धा पाऊण तासानंतर ऑटो आलेली आहे. वाडीतूनच ऑटो आली. पप्पांनी फोन करून सांगितलं. नेटवर्क इश्यू असल्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम होतो. आम्हाला पण बराच लेट झालेला, तरी पण आठ वाजलेले. तरी बघू शकता रस्त्यावर किती अंधार आहे. थोडी भीती वाटत होती.
फायनली आम्ही आता घरी पोचलो आहोत. बराच लेट झालाय.
आम्ही येतानाच मार्केटमधून चिकन घेतलेलं. सो घरी येऊन आम्हाला चिकन तंदुरी वगैरे बनवायची होती. बरंचसं काम बाकी होतं, तर आता आम्ही ते करणार आहोत आणि तुम्हालाही दाखवतो. निलेशच्या बड्डेची पार्टी आम्ही सेलिब्रेट नव्हती केली, सो चिकन तंदुरी चुलीवर बनवणार आहोत.
इथे दोन कोंबड्या घेतलेल्या आहेत तंदुरीच्या पीसमध्ये कट करून, आणि इथे सगळे मसाले आहेत. दही, तंदुरी मसाला, घरगुती लाल मसाला, लाल मिरची पावडर, धणा जिरा पावडर, अद्रक लसणाची पेस्ट, मीठ, तेल, हे सगळं आता आपण एकत्र करून घेणार आहोत. तर आज तंदुरी बनवणार आहे माझा दीर. चला बघूया आपण. रेड चिली पावडर, घरगुती मसाला, अद्रक लसणाची पेस्ट, चवीपुरतं मीठ, तंदुरी मसाला. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. स्पेशल तंदुरी बनवणार आहेत आज भाऊ आमचे. आता आपण ह्यामध्ये लिंबू ऍड करतोय, म्हणजेच लिंबाचा रस.
तर इथे दोन्ही भाऊ मिळून आज तंदुरी बनवत आहेत, स्पेशालिटी. बघूया चला.
आता आपण ह्यामध्ये तेल ऍड करणार आहोत. आता हा मसाला चांगला एकत्र करून आपल्याला चिकनवर चांगला लावून घ्यायचा आहे.
ते तंदु तर इथे तंदुरी मॅरिनेट करण्यासाठी लागणारा मसाला मस्तपैकी असा रेडी झालेला आहे. तुम्हाला दिसतच असेल समोर. निलेश मसाला हे करतोय.
तर इथे मसाल्यामध्ये मी कलर ॲड केलेला नाही आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर करू शकता, ऑप्शनल आहे. पण बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे.
आता आपण हे सगळं चिकनवर मस्त व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर इथे आपलं चांगलं असं मॅरिनेट करून झालेलं आहे चिकन, बघू शकता. आता हे आम्ही ग्रिल करताना भेटू तुम्हाला.
हा को
आणि एवढं आणि एवढं लय भारी वाटतंय, एकदम मस्त मजा येते या ठिकाणी.
हा, कसं वाटतंय सांगा.
आणि असे आम्ही बसलोय की एकदम झाडामध्ये आणि आमच्या घराच्या बाजूला असं कोकणामध्ये.
कोकणात गुहागर, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी आणि मुक्काम पोस्ट मळण.
म्हणून निलेशच्या बर्थडेची पार्टी आहे का?
बाबा बसो.
निलेश के पार्टी, निलेश के बर्थडे की पार्टी, ही छोटी पार्टी.
पोरं बघा, पोरांची पार्टी बघा. तुम्ही काय करताय?
आम्ही आता आम्ही आता
काय करताय?
पार्टी
मस्तपैकी पार्टी करत आहोत.
पार्टी
पार्टी.
तर फायनली इथे चुलीवरती तंदुरी ग्रिल होते. तर चला बघूया मग आपण आता पुढे.
होऊन जाऊ दे ना तुमचं.
काय आता नाही
हो बाजूला बाजूला वा.
कोणताही आता नाही मग कधी नंतर.
मम्मी बसू.
जावा
वा बाजूला.
हा
हा देत नाही ना गाणी कुठली लिहून.
का?
त्याला बोललो मी लिहून देत पूर्ण, तो देत नाही.
हा देईन ना लिहून.
दोघं पण बसा, दोघं पण बसा.
नाही.
नाही, बसू दे ना दीदी, बसू दे दीदी, बसू दे ना.
काय चालू आहे तुमचं? पडाल दोघं.
ए बस.
अरे तुमचं
दूर मस्ती करतोय.
हा अंगावर पाडू नको. यक्षू काय करतोय तू दीदीला?
खरा बोल, खरा बोल बघ.
मस्ती करतोय बोल अक्षू, मस्ती करतोय,
हा यक्षू काय करतोय बाबू?
पण पण तिथे
मस्ती करतोय.
मस्ती करतोय
मम्मी कपिश.
बाबू. कसं पिते हे बघा. पार्टी. थांब थांब, परत यक्षू परत पार्टी.
चिकन का पीस
नाना बसलाय कुठे?
Akshi, my name is Akshi Priyanika,
कसला विचार करते
my sister.
भाऊ? स्माइल द्यायला बघा ना, रेडीच.
हे बघा, इथे ग्रिल झालेला आहे थोडी.
तर इथे आपली तंदुरी मस्तपैकी ग्रिल होत आहे. तुम्ही बघू शकता की छान असं कोटिंग आलेलं आहे वरती. चुलीवर तंदुरी बनवण्यात एक वेगळीच मजा आहे.
कशी झाली आहे?
खा तर सही.
खाऊन बघा ना, ऍक्शन नकोय.
होत नाही.
खा खा.
हे नको घेऊ बाजूला, हे बघ.
हम्म हम्म शिजली.
मस्त.
खरंच तंदुरी खूप सुंदर झाली आहे आणि चुलीवर बनवण्यात एक वेगळीच मजा पण होती, खाण्यामध्ये एक वेगळी मजा होती. पूर्ण स्मोकी फ्लेवर आलेला आहे. खरंच चुलीवर बनवण्यात एक वेगळाच आनंद असतो.
करा ना स्वतःची तारीफ.
मुंबईत सहजासहजी होत नाही, गावी जाऊनच हा एन्जॉय करता येतो.
एक नंबर.
निलेश आणि विकी भाऊ दोघांनी मिळून मसाला लावलेला आहे तंदुरीला.
हो, एक नंबर आले आता बघ आता. खा बघ.
तंदुरी तंदुरी म्हणजे तंदुरी असते.
तर इथे भरपूर चिकन होतं, सो आम्ही तंदूर करत होतो आणि आता जेवायलाही बसणार होतो फायनली तंदूर झाल्यावर. तर तुम्हाला माझ्या अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ बघायला मिळतील, तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर बटन प्रेस करायला विसरू नका. आणि सगळ्यांना खरंच खूप खूप thank you, तुमचा सपोर्ट मिळतो आहे, खूप आनंद होतो आहे. तर प्लीज तुमच्या फ्रेंड्सनाही शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. Thank you.